रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे पंचेचाळीस. साळंकृत कन्यादान पृथ्वीदानाच्या समान, परी ते न कळे या मूढा, येईल कळो भोग पुढा. आचारता कर्म भरे पोट राहे धर्म, सत्या देव साहे ऐसे करुनिया पाहे. अन्नमान धन हे तो प्रारब्धा आधीन, तुका म्हणे सोसे दुःख आता पुढे नासे. एखाद्या सत्पात्र वराला सालंकृत कन्येचे दान केले तर ते पृथ्वीदानासारखे आहे. पण हे या मूर्खाला कळत नाही. परंतु आता नाही कळले तरी पुढे कन्या विक्रयापासून झालेल्या पापाचे फळ भोगीत असता कळून येईल. स्वधर्माचे आचरण केले असता आपला देह निर्वाह होतो आणि धर्माचेही पालन होते. सत्यकर्माला देव सहाय्य करतो, याकरिता तू तसे वागून तर बघ. अन्न, मान आणि धन अदृष्टाधीन आहेत. ते मिळवण्याकरिता मनुष्याने अधर्म करू नये. तुकाराम महाराज म्हणतात, अरे जना, धर्माचरणापासून सुरुवातीला दुःख होत असले तरी ते सहन कर, कारण पुढे त्या दुःखाचा नाश होऊन सुखाची प्राप्ती होते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.